नमस्कार, मी आज तुमच्यासाठी पुदिना pulav ही रेसिपी घेऊन आली आहे. तुम्हाला जर बिर्याणी आवडत असेल तर उन्हाळ्यातच नाही तर सर्वच ऋतूंमध्ये हा pulav आरोग्यदायी ठरणार आहे, तो म्हणजे पुदिना pulav. यामध्ये आपण पनीरही घालणार आहोत. तत्पूर्वी आरोग्य रुची किचन कट्ट्यावर आपले स्वागत आहे. तर आजच्या या पुदिना पुलावसाठी आपण बासमती तांदूळ वापरणार आहोत आणि मी यासाठी दीड कप दीड माझी जी वाटी पाहिलीत आपण ती दीड वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ स्वच्छ आपण पाण्याने धुवून घेतो दोन तीन वेळा आणि त्यातनं पाणी काढून आपण हे आता तांदूळ अर्धा तासासाठी पाण्यात भिजत ठेवले आहेत. आणि या आजच्या आपल्या बिर्याणी पुलावमध्ये मी पनीरही घालणार आहे आणि पनीर घातल्यावरती त्याची जी चव आहे ती खूपच छान लागते. पनीर आणि पुदिना आणि राईस ह्याची ज एकत्रित जे काही pulav तयार होतो त्याची चव खूपच छान लागते. तर आणि पनीरमध्ये प्रोटीन्स आहेत त्यामुळे हा आपला जो pulav आहे नुसता पोटभरीचा तर होणारच नाही आहे, तो एक प्रोटीनयुक्त पूर्ण म्हणजे डाय डाएट जे डाएट करतात त्यांच्यासाठीही एक छान रेसिपी आहे. आणि उन्हाळ्यात तर पुदिना हा थंडावा देणारा आहेच. Pudina rice बनवताना आपल्याला तांदूळ आणि पनीरबरोबर काय काय आणखी सामग्री लागणार आहे ते पाहूयात. आपल्याला इथे आपण घेतले पुदिन्याची पाने, कोथिंबीर, टमॅटो, लसूण, लिंबू आणि कांदे, दोन कांदे ह्या साहित्य वापरणार आहोत आपण. आणि आता आपण हे बघा किती छान वाटते, हे भिजलेले आपले तांदूळ आहेत, अर्धा तास भिजवले होते, छान भिजलेत. आता हे पाणी काढून टाकते. एका कुकरमध्ये मी तीन वाट्या पाणी घेणार आहे, ज्या वाटीने मी तांदूळ मोजले त्याच. आणि मी कुकरमध्येच भात करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोकळ्या पातेल्यातही करू शकता. यात मी थोडं मीठ घातलं आहे, तमालपत्र घातली आहे, मिरं घालती आहे, जिरं घातलेलं आहे, लवंग घातल्या आणि याला पाणी थोडं गरम करून दिलं. आणि आता मी यामध्ये तांदूळ आणि थोडंसं तेल घातलं आहे आणि झाकण लावून ह्याच्यात दोन शिट्ट्या काढणार आहे मी. आपण आपल्या कुकरप्रमाणे बघा म्हणजे किती शिट्टी, पण दोन होऊ शक होतं चांगलं. हे बघा मी आता त्यातनं हे भात काढला प्लेटमध्ये आणि मी त्यातलं तमालपत्र वगैरे काढलं. आणि मिक्सरच्या भांड्यात लसूण, आलं, हिरव्या मिरच्या, पुदिना, कोथिंबीर, थोडंसं जिरं घालून लिंबू पिळलं आहे. त्यामुळे काय होणार आहे, त्याचा रंग पुदिन्याचा छान हिरवागार राहणार आहे आपल्या चटणीचा. आणि त्यात मी थंडगार पाणी आणि थोडंसं हे बघा आईस क्यूब घातलेले आहेत, बर्फाचे तुकडे घातले थोडे, त्यामुळे तो हिरवा रंग राहील. आता हे त्या आपण काय करूयात, पुदिना जो आहे त्याच्या कापांवरती मी लिंबू पिळलं आहे छानसं, त्याच्यावरती आपण हे पुदिन्याची जी पेस्ट आहे ती घातली आहे, म्हणजे ते छान मॅरिनेट करून ठेवूयात, म्हणजे पनीरला पण छान पुदिन्याची एक चव येईल. इकडे आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. मी थोडं कमी तेल घेतलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आणखी घेऊ शकता तेल किंवा तूप काही घेऊ शकता. मी इथे तेल घेतलं आहे, यामध्ये मी थोडे लसणाच्या पाकळ्या टाकल्या दोन तीन, त्यामध्ये मी आता जिरं टाकलं, इथे मी शहाजिरं वापरले आता. परत थोडीशी तीन लवंगा घातल्या आहेत, उन्हाळा आहे त्यामुळे गरम मसाला मी थोडा कमी वापरते. तमालपत्र घातलं आहे, हा थोडंसं छान जिरं आपलं परतलं गेलं की आपण त्यामध्ये आता मी कढीपत्ता घातला आहे. छान फ्रेश कढीपत्ता, कढीपत्त्याचीही चव फोडणीत आणि भाताला खूपच छान येते. आता आपण चिरलेला जो कांदा आहे तो घालते आहे. थोडंसं मीठ घालते म्हणजे कांदा शिजायला मदत होईल लवकर. ही रेसिपी आपण उन्हाळ्यात तर करूच शकतो, कारण ही खूपच चांगली राहणार आहे आणि शरीराला थंडावा देते. पण आपण वर्षभरातही कधीही करू शकतो, कारण की पुदिना हा खूप छान चवीला असतो प्रत्येक पदार्थाबरोबर. तसंच या भातातही खूप छान लागतो पुलावमध्ये, आपण नक्की करून पाहालच. आता मी यात टमॅटो घातले आहेत, तो एक टमॅटो कापला होता, त्यात हिंग घातला आहे. तेलाचं प्रमाण मी पुन्हा एकदा सांगते, मी तसं तेल खूप कमी वापरते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही आणखी तेल किंवा तूप जे काही वापराल ते घ्या. आणि मी यानंतर तूप वापरणार आहे, त्यामुळे तेल मी आत्ता थोडं कमीच घेतलं. कांदा टमॅटो हे छान परतून घेतले. आता त्यामध्ये आपण मॅरिनेट केलेले आपले पनीरचे जे पीसेस आहेत ते घालते. खूपच वेगळ्या प्रकारचा आणि खूप छान pulav होतो. आत्तापर्यंत तुम्ही व्हेज pulav इतर बघितले असेल, पण आपण यामध्ये पनीर घालून आणखी त्याची गुणवत्ता म्हणूयात खूप चांगली वाढवतो आहे. शरीरासाठी पोषण मूल्य. गरम मसाला घालते मी, हा घरी घरी बनवलेला गोडा मसाला म्हणजे आपला दोन चमचे मी गोडा मसाला, छोटे दोन चमचे गोडा मसाला घालते. तिखट वगैरे आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. हे मसाले आणि हे साखर घातली मी थोडीशी त्यात, अर्धा चमचा. हे पनीरला चांगले हे झाले म्हणजे पनीरचीही टेस्ट वाढेल आणि पनीर हे चांगलं तेलावरती परतलं जातं आहे. आता त्यामध्ये आणखी मी पुदिन्याची पेस्ट जी ठेवली होती फ्रेश आपण मगाशी केली ती घालते आहे. हे बघा किती छान रंग आहे. मी पुदिन्याला लावली ती पेस्ट माझ्याकडे आधी केलेली होती, ती फ्रीजमधली मी ती घातली. आता ही आपण मगाशी बनवलेली फ्रेश पुदिन्याची पेस्ट, किती छान रंग आलेला आहे. आपण हे पुन्हा छान मिक्स करून घेऊया. टमॅटो, कांदा आणि पुदिना ह्यांचं एकत्र छान मिक्सिंग झाल्यावरती आता आपण त्यात तांदूळ घालूयात. माझा तांदूळ काय झालं, कुकर थोडासा या ह्याच्यामध्ये उशिरा उघडला गेला, त्यामुळे थोडासा हे झालेला आहे राईस, पण तो हळूहळू नंतर होईल मोकळा. पुदिना आपल्या शरीराला थंडावा देणारा तर आहेच, पण तो वातरोधक पण आहे आणि आम्लपित्तावरही गुणकारी आहे. तर असा हा पुदिना राईस खूपच छान झाला आहे, आपण नक्कीच करून पाहाल. आणि पुदिन्यामध्ये फायबर असतं आणि फायबरमुळे आपलं कोलेस्ट्रॉल लेवल जी आहे ती मेंटेन केली जाते, त्यामुळे आपली चयापचय क्रिया वाढ चांगली होते आणि त्यामुळे आपली चरबी कमी होण्यास मदत होते. त्यामुळे जे वेट लॉस करतायत त्यांच्यासाठीसुद्धा ही एक वन डिश मील म्हणून छान आहे. आता आपण यात एक चमचा साजूक तूप, घरचं साजूक तूप घालते आहे, आपण ते त्यात छान मिक्स करून घेऊयात.
त्यामुळे ही एक आरोग्यदायी आणि चवदार रेसिपी नक्कीच आहे, आपण नक्की करून पहा. आता आपण त्याला एक वाफ काढूयात, दोन मिनटं झाकण ठेवून. ऑलमोस्ट आपला पुदिना pulav आता तयार झालेला आहे. पुदिना पनीर pulav असं म्हणूयात आपण. हे बघा किती छान. आणखी एक वाफ काढूयात, कारण की वाफ चांगली बसली म्हणजे आपण दम त्याला चांगला दिला की तो चवीला आणखी छान लागेल. पुदिना पनीर आणि भात ह्यांचं एक छान बॉन्डिंग तयार होईल. हे बघा किती छान झालं आहे. हे बघा अशा प्रकारे आपण तो सर्व केला आहे आणि आपला पुदिना राईस तयार आहे. आपण नक्की करून बघाल आणि मला नक्की कळवाल की आपणास आजची रेसिपी कशी वाटली. अशाच नवीन नवीन रेसिपींसह आपण पुन्हा पुन्हा भेटत राहूयात. आपले आरोग्य रुची किचन कट्ट्यावर नेहमीच स्वागत असेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि आरोग्यदायी आणि रुचकर रेसिपी.